नमस्कार मंडळी, मी guru Patade lifestyle Konkan या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा मनापासून स्वागत. तर आज हा महाशिवरात्र आणि महाशिवरात्र आमच्या स्वयंभू मंदिरात मोठ्या थाटामाटात मोठ्या उत्साहात साजरी केली जाता आणि त्याचंच एक मी छोटंसं व्हिडिओ बनवूचो प्रयत्न करतोय. चला जास्त उशीर न करता आपण डायरेक्ट व्हिडिओ सुरुवातच करूया.
अरे कोण कोण दिसत तिकडे रोहित
हां हां रील स्टार शुभम देसाई. हे तुका बरा वाटला बाबा? बरा वाटला तुका? बरा वाटला? अरे पडलेलो तो ग्राउंडवरती आणि थोडासा प्रॉब्लेम होतो. हां काय बरा ना? हां
बौद्धवाडी आणि बाबली कदम आपण देखील रंगमंचावरती यायचं आहे.
लय वर्षांनी दिसलं. काय काय म्हणतास?
देवस्थान कमिटीचे जे सगळे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत आणि मानकरी आहेत, आपण सर्वांनी मुख्य व्यासपीठावरती यायचं आहे.
मारलंय मारलंय. चल येते, बरोबर येते, फिरते जरा गोल जरा.
आपण रंगमंचाचं औपचारिक उद्घाटन संपन्न करतो आहोत.
हो पाटील बरा ना?
मस्त एकदम.
अरे तू होय? अरे ते काम होतं जरास.
या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. संजयजी देसाई
कृपया भाविकांना विनंती आहे, पालखी सोबत जी लेडीज मंडळी आहेत त्यांनी पालखी सो पालखीवाले आणि खांबवाले मंदिरात जातील. बाकी कुणी पुरुष मंडळींनी मंदिरामध्ये आता प्रवेश करू नये. महिलांची ओटी भरण्यासाठी गर्दी आहे, कृपया.
ये इथे.
जेवणासाठी लागणारा संपूर्ण वाटाणा,
आयोजनाबद्दल काय वाटतं आपल्या या?
या आयोजनाबद्दल गावाची आज आपल्याला एकी दिसत आहे.
बटाटा व भाजीचे सर्व जे साहित्य आहे ते त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे.
ज्या अ, तीन वाड्या जास्त करून या कार्यक्रमात सहभागी झाल्या आणि त्यांचा उत्साह जो दिसतोय तो खरोखर अ, अ, या गावातील कार्यक्रमाला एक चांगलं रूप आलेलं आहे.
त्याच पद्धतीने शेती परिवार दक्षिण गावठण लागणारी तूर डाळ व मूग डाळ त्यांच्या वतीने देण्यात आली आहे. त्याच पद्धतीने प्रसिद्ध उद्योजक दशरथ भाई दिनकर घाडी लागणारा जो संपूर्ण लाडू आहे प्रसादासाठी तो त्यांच्या माध्यमातून देण्यात आला आहे.
अ, आणि खरोखर महाशिवरात्र आणि कासार्डे गावाचा हा अ, कार्यक्रम एकदम अ, जोमात चाललेला असं मला वाटतंय.
तसेच सुभाष केशव शेट्ये व महेश दशरथ पेडणेकर यांच्या माध्यमातून तेल देण्यात आलंय. राजकुमार शांताराम पाताडे आपल्याला पाण्याचे लागणारे ग्लास दिले आहेत.
हो, आपला काम फास्ट असता.
विकास विलास पाताडे यांनी लागणारे नारळ दिले आहेत.
बरोबर हा.
भाई पाटील व श्री पप्या सावंत यांनी लागणाऱ्या संपूर्ण पत्रावळी व पेपर आपल्याला दिले आहेत.
ये
अमोल जयवंत जमदाडे यांनी जेवणासाठी लागणारे सर्व मसाले दिले आहेत. स्वराज रवींद्र पाताडे यांनी लागणारे जे सर्व पाण्याचे जार आहेत ते दिले आहेत.
स्वतःचं नाव सगळं सांगतो. अमोल जामदारे स्वतःचं नाव सगळं सांगतो. चल
प्रसाद शांताराम जाधव यांनी जेवणासाठी सिलेंडरचा गॅस व पेपर ग्लास आपल्याला दिले आहेत.
आपलं नाही ना, चल तू इकडं क्रॉस कर, क्रॉस कर, क्रॉस कर.
समीर उर्फ भैया संजय पाताडे यांनी खिचडीसाठी लागणारं सर्व साहित्य आपल्याला दिलंय.
येतंय येतंय
सुहास सखाराम पाताडे सुकं खोबरं जेवणासाठी लागणार आहे ते त्यांनी दिलंय.
येतंय, थांब जरा लाईनीत दाखवतोय. ओके, महाप्रसाद चालू आहे. हा
गणेश कृपा मंडळ बंडवाडी यांच्या माध्यमातून व श्री अशोक अनंत पाताडे, श्री राजेंद्र विठोबा सावंत, श्री नितेश उर्फ तात्या राजेंद्र पिसे व संदीप घाडी खेळरे यांच्या माध्यमातून खुर्च्या व बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच श्री दत्तगुरु उर्फ पप्या मधुकर परब व निवासाची व्यवस्था हॉटेल लोटस मध्ये केली आहे. त्याच पद्धतीने उद्या गुरुवार दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या भव्य वैयक्तिक खुल्या रेकॉर्ड डान्स स्पर्धा आहेत.
बस झाला.
उद्या सत्तावीस तारीखला बरोबर साडे अकरा वाजता रेकॉर्ड डान्स स्पर्धा होणार आहेत आणि या रेकॉर्ड डान्स स्पर्धेसाठी लागणारा जो संपूर्ण खर्च आहे रोख स्वरूपामध्ये व आकर्षक जे चषक आहे ते आपल्याला पुरस्कृत केले आहे.
जागा बघ आता,
कासार्डे काबवाडी ग्रामस्थ मंडळ यांनी आपल्याला पुरस्कृत केले. या वस्तू स्वरूपामध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली आहे त्या सर्व दात्यांचे, मदतसूर व्यक्तिमत्वांचे आणि आपला हा गावचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सरळ हस्ते आपल्याला मदत केली आहे त्या सर्वांचे देवस्थान कमिटी कासार्डे आणि उत्सव समिती कासार्डे यांच्या वतीने मनपूर्वक आभार.
लागत तेवढा घे. ओ सरपंच, ओ सरपंच, ए लक्षा, रामकृष्ण हरी. आम्ही जरा जेवता पहिले.
ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी खिचडी देखील ठेवण्यात आलेली आहे. ज्यांचा उपवास आहे त्यांनी खिचडीचा अवश्य लाभ घ्या, सुनिश्चित करा, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
जेव्हा दाखवलं तेव्हा होतंस का तू? आता पम पमाक विचार.
प्रसादासाठी लागणारा जो सुका मेवा आहे तो रवी पटेल यांनी आपल्याला पुरस्कृत केलाय, त्यांचेही मनापासून धन्यवाद.
हा, तुका ह्या आयोजनाबद्दल काय वाटतं नेमका?
एकदम भारी जेवणाचा एकदम एकदम भारी कार्यक्रम.
सर्व भाविकांना विनंती आहे, आपण लगेचच महाप्रसादाचा लाभ घ्या. काही वेळातच दहा ते सव्वा दहा वाजता आपण नाटकाला सुरुवात करणार आहोत. प्रसिद्ध गाजलेलं नाटक, कंपनीचं नाटक, झी गौरव पुरस्कार प्राप्त नाटक "Don't Worry हो जाएगा", आणि यासाठी सिने कलाकार देखील आलेले आहेत आणि यांचा उत्कृष्ट असा अभिनय तुम्हाला काही वेळातच पाहायला मिळेल. महाशिवरात्री उत्सवातून धन्यवाद व्यक्त करतो आहोत, मनपूर्वक आभार व्यक्त करतो आहोत.
आई काय म्हणता? बरा ना? हा, तुझो टोपीवर लक्ष. झाली खरेदी करून? होय झाला?
चालू हॅलो.
हा
देवस्थान कमिटी आपल्या सर्वांना विनंती आहे, देवस्थान कमिटी कासार्डे सर्व पदाधिकारी आणि जे मानकरी आहेत त्यांनी मुख्य रंगमंचावरती यायचं.
नाही, ह्याचा काय झाला तुझा? तुझा आवरला की नाही ना? काय नाही झाला?
आपल्या कासार्डे गावचे वार्षिक आहे.
कुठे? हे बघ, नाक बीक बघ. <laughs> हो बरा बरा.
गणेश पाताडे, पबी पाताडे, सगळे अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत, यांचा मुख्य व्यासपीठावरती सन्मान होतोय. देवस्थान कमिटी कासार्डे आणि त्याच पद्धतीने आपण पाहतो उत्सव कमिटी कासार्डे यांच्या वतीने हा सन्मान होतोय. रवींद्रजी पाताडे यांच्या शुभ हस्ते आपण शाल, श्रीफळ, मायेची, आपुलकीची, प्रेमाची उबदार शाल आपण त्यांच्या पाठीवरती पांघरतो आहोत आणि त्यांचा यथोचित सन्मान करतो आहोत. काही वेळातच सुंदर असं नाटक तुमच्या समोर सादर होणार आहे. प्रचंड गर्दी झालेली आहे, तुफान विनोदी नाटक आहे आणि तुमचं टेन्शन फ्री होणार आहे. टेन्शन फ्री करणारं नाटक तुम्हाला काही क्षणातच या ठिकाणी पाहायला मिळेल. चला, विराज यादव आणि दीपक वारंग आपण मुख्य व्यासपीठावरती लगेच या, आपला सन्मान होतोय. आपला या ठिकाणी सन्मान होतोय देवस्थान कमिटी कासार्डे आणि उत्सव समिती कासार्डे यांच्या वतीने.
मी काय म्हणतोय, ह्या एकूणच कार्यक्रमाबद्दल तुझा काय मत आहे, काय म्हणशील?
अ, दीपकजी
कार्यक्रम हा संपूर्ण कासार्डे गावाचा आहे आणि या ठिकाणी प्रामुख्याने बघितलं, नियोजनाबद्दल बघितलं तर शंभरपैकी शंभर.
हम्म. नियोजन कसं वाटलं? नियोजन
आणि मेन म्हणजे युवा वर्ग या ठिकाणी तुम्ही बघितलात संपूर्ण कार्यक्रमामध्ये युवा वर्ग, देवस्थान कमिटी कासार्डे, त्याचप्रमाणे कासार्डे ग्रामस्थ आणि सर्व महिला भगिनी यांचं तुम्ही जर बघा, शेवटी एका हाताने टाळी वाजत नाही.
हम्म. हम्म.
संपूर्ण गावाचा, संपूर्ण गावातील लोकांचा योगदान एक शंभर टक्के महत्त्वाचं होतं, लक्षात ठेवा. म्हणजे कार्यक्रमाचं म्हणजे यश झालं तर संपूर्ण सगळ्यांचे हात हातभार लागले, त्यामुळे सक्सेस झालं, लक्षात ठेवा. धन्यवाद.
हे होते अभिधुमाळ.
हे हे कुठे गेली का? कुठे गेली? आतली गेली.
गळ्याला कोणी अज्ञात इसमांनी चपलांचा हार घातल्यामुळे सुरू झालेल्या प्रकरणाला दंगलीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आजूबाजूच्या विभागामध्ये जाळपोळ आणि दगडफेक सुद्धा सुरू झालेली आहे. आमच्या प्रतिनिधी प्रिया इथे उपस्थित आहे. प्रिया, काय सांगाल?
कढीपत्ता तिकडे वाट्यावर ठेवलाय बघा. वाट्यावर वाट्यावर ठेवलाय.
मूळ संकल्पना राहुल पिंगळे, लेखक रोहित मोहिते, रोहित कोतेकर, दिग्दर्शक संजय खापरे, गीत ललित युवराज, संगीत मितेश चिंदरकर, गायक मनीष राजगिरे, नेपथ्य महेश धारवलकर, प्रकाश योजना अमोक फडके. टेन्शन फ्री करणारा एक भन्नाट नाटक Don't worry हो जाएगा.
नवऱ्याला तुम्हाला काय झालं हसायला? शुभमंगल सावधान.
अरे हसतोय तुम्ही. अरे माझं टी शर्ट गेलं.
सॉरी सॉरी हो.
साहेबांच्या मागे फिरत बसेल, साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हे कार्यकर्त्यांचं कार्यकर्त्यांचं आहे ना, एका बाबतीत त्यांना समाधान असतं. साहेबांना टाकी फुल करून देतात, गाडीची पण आणि ह्यांची पण. त्याला कोण कुठला तो आमदार त्याच्या आईच्या पुतळ्याला कोणीतरी तिसऱ्यांनी चपलांचा हार घातला आणि इकडे हा पेटलाय. जोपर्यंत कार्यकर्ते नाव कसली टेस्ट कसली डेंग्यू मलेरिया ते खरं का हो? गप्पी मासे पाळाने हिवताप टाळा खरं आहे ते? काय सांगताय? अहो मी पाळतो ना, अहो मी श्रावण पाळतो तर मासे पाळायला काय मला? मी श्रावणात मासे खाणार नाही, मासे पाळेन मी.
हो बस बस सुनील शेट्टी बस.
याला तुमचा अजून हेराफेरी सिनेमा संपला नाही काय?
नाहीतर काय, कोण कुठली ती माता शिवगामी, तिच्या पुतळ्याला कोणीतरी हार घातला चपलांचा, म्हणून हे इथे
काही नाही झालं,
काय झालंय?
काही नाही झालंय.
त्यांना विचारतोय ना मी, सांगतोय ना, माझं घर आहे हे लक्षात आहे, जबाबदारी वगैरे आहे लक्षात ना?
माझं घर मी सांगतो ना, काही नाही झालंय. हा मी
सोडलं सगळं.
कोणती जबाबदारी टाळली मी? कोणती जबाबदारी नाकारली मी?
जबाबदारी नाकार.
अभी दिल भी भरेगा. दो पल की ए, दो पल की जिंदगी में किती काही करायचं, या अडचणीला बाजूला ठेवून बिनधास्त जगायचं. जब कभी मिले राह में ये मुश्किलें तो खुल के तू मुस्कुरा, समझे? जब कभी मिले राह में ये मुश्किलें तो खुल के तू अपने मन को बस इतना कहना, Don't worry हो जाएगा. कभी डरने का नहीं, एकदम बिंदास रहने का. अपने चेहरे की स्माइल देख के टेंशन भी भाग जाता है. मालूम है क्या? आ पलट जाए नाव तो गोता खाना सीखना, उम्मीद के पंख लिए तू उड़ना सीखना. ए पलट जाए नाव तो गोता खाना सीखना, उम्मीद के पंख लिए तू उड़ना सीखना. जिंदगी के सफर में ऐसा भी पल आता है, Don't worry हो जाएगा.
Don't worry हो जाएगा.
वा वा वा, हो किती छान गाता आणि किती छान नाचलात पण.
पूर्वी लावण्यांचे शो करायचो ना मी,
हो का? अरे वा.
बिन बायकाचा तमाशा करायचो ना. त्याला हिला सगळंच खरं वाटतं. बाथरूम सिंगर असतो ना तसा मी मोरी डान्सर आहे. मोरीतून एंट्री घेतो, बघितलं, पाणी पण भरलं आहे की नाही? पण आता कसं वाटतं तुला? आता मिळाली तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर. मी आजवर का लग्न केले नाही? मी माझ्या आईचं नाव का लावतो? आणि माझ्या बापाचाच पत्ता नाही, माझ्या आईचं नाव लावतो. बाथरूम में भी कसं
संगे उन्हा संगे उन्हा.
आता कन्फर्म पॉलिसी घ्यावी लागेल.
पुढच्या सगळ्या प्रीमियम तुला एकटीला भरावे लागते, एक तरी काय घेऊ नको.
सावराया एकमेका नवी नाती जन्मली, वाटते ही जिंदगी नव्याने मज भेटली.
एवढी वर्ष झाली तू एवढ्या सगळ्या त्रासात झालायस, आम्हाला एका शब्दात बोलला नाहीस ते.
काय सांगायचं?
हा, काय सांगायचं? एवढ्या वेळ येणं जाणं तर काय कधी बोलावं असं सांगावं असं वाटलं नाही.
अहो आपल्याला कसा सांगेल, आता त्याला हक्काचा माणूस आलाय ना सांगायला.
असो पुढे
घे.
अरे कशाला?
जाऊ दे.
भास्कर, माझा नवरा कसाही असला ना तरी दुसऱ्याच्या मदतीला धावून येणार आहे, म्हणूनच मला सार्थ अभिमान आहे त्याचा.
सुन्या सुन्या हातावरी मेहंदी रंगली, सुखाची चाहुलती खुणावू लागली. खेळ नव्याने रंगला, नियतीने नव्याने मांडला.
देवस्थान कमिटी कासार्डे यांच्या वतीनं आम्हाला इथे प्रयोग करण्याची संधी दिली आणि इतका छान प्रेक्षक वर्ग आम्हाला दिला. तुम्हाला सगळ्यांना नाटक आवडले का?
होय.
आवाज हळू येतोय, कमी येतोय? आवडलंय का नाटक? Thank you so much. असंच प्रेम तुमचं कायम राहिलं तर आम्हा कलाकारांना एक नवी उमेद मिळेल, एक नवी एनर्जी मिळेल. आणि मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you so much, thank you so much.